मी गीता, kitchen queen gita या यूट्यूब मराठी चॅनलवर आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत इडली, आप्पे, डोसा, वडे याबरोबर खाल्ली जाणारी ही पांढरी chutney. ही chutney एकदम अप्रतिम अशी लागते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजलेले शेंगदाणे घालून घ्यायचे आहेत. हे शेंगदाण्यांची साल मी काढून घेतलेली नाही, सालीसकट मी हे शेंगदाणे वाटून घेणार आहे. सगळ्यात अगोदर आपल्याला या शेंगदाण्यांची बारीक अशी भरड काढून घ्यायची आहे, मगच बाकीचे जिन्नस आपल्याला यामध्ये मिक्स करायचे आहेत. हे शेंगदाणे मी चांगले भाजून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता याची भरड मी कितपत बारीक करून घेतलेली आहे. आता यामध्ये आपण बाकीचे जिन्नस घालून घेऊया. सुकं खोबरं मी इथे अर्धी वाटी घेतलेलं आहे आणि त्याचे असे बारीक काप करून घेतलेले आहेत. तुम्ही याऐवजी ओलं खोबरं पण वापरू शकता. हे मी अर्धी वाटी वापरलेलं आहे. याबरोबरच आपल्याला इथे हिरव्या मिरच्या अशा भाजून घ्यायच्या आहेत आणि अर्धा इंच आलं आणि 2 लसणाच्या पाकळ्या. हे सर्व जिन्नस आपण यामध्ये घालून घेऊया. मिरचीचं प्रमाण तुम्ही कमी किंवा जास्त करू शकता तुमच्या आवडीनुसार. हे सर्व जिन्नस आपल्याला यामध्ये घालून घेऊन परत एकदा फिरवून घ्यायचं आहे मिक्सरला. लसूण घालून घेऊया आणि अर्धा इंच आलं. यामध्येच आपल्याला थोडेसे जिरे पण घालून घ्यायचे आहेत, म्हणजे आपल्या चटणीला चांगली चव येते. इथे मी जिरे पाव चमचा घातलेले आहेत. हा चमचा जो आहे तो मसाले डब्यातला छोटा चमचा आहे. फिरवून घेऊया मिक्सरला. एकदा फिरवल्यानंतर यामध्ये आपल्याला अर्धी वाटी दही घालून घ्यायचं आहे. दही हे ताजंच घ्यायचं आहे, नाहीतर chutney आंबट होते. त्याबरोबरच आपल्याला यामध्ये अर्धी वाटी पाणी घालून घ्यायचं आहे, म्हणजे chutney जी आहे ती एकदम बारीक वाटली जाते. नेहमीची जर खोबऱ्याची chutney खाऊन कंटाळा आला असेल तर ही chutney एकदा नक्की ट्राय करा. आणि तुम्हाला जर वेगवेगळ्या चटणीच्या रेसिपीज बघायच्या असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा. यामध्येच आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर यामध्ये तुम्ही पाव चमचा साखरही घालून घेऊ शकता. मी इथे घातलेली नाही. तुम्ही बघू शकता चटणीचं जे टेक्स्चर आहे ते कितपत स्मूद आहे. जर तुम्ही शेंगदाणे अगोदर वाटून घेतले आणि मग बाकीचे जिन्नस घालून घेतले तर चटणीचं टेक्स्चर असं स्मूद येतं. आता याला आपण तडका घालून घेऊया. गॅसवर मी कढई गरम करायला ठेवलेली आहे.
त्यामध्ये आपल्याला 1 चमचाभर तेल घालून घ्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये आपण पाव चमचा उडीद डाळ, पाव चमचा चणा डाळ आणि पाव चमचा मोहरी घालून घ्यायची आहे. मोहरी चांगली तडतडून द्यायची आहे आणि मगच यामध्ये जिरे घालायचे आहेत. सर्व जिन्नस एकत्र वाटल्यानंतर चटणीचं टेक्स्चर चांगलं येत नाही, म्हणून ही पद्धत एकदम सोपी आणि साधी आहे. जिरे घालून चांगले तडतडल्यानंतर यामध्ये आपल्याला कढीपत्ता घालून घ्यायचा आहे. कढीपत्ता घालून मी फोडणीमध्येच थोडीशी कोथिंबीर घालणार आहे. तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही स्किपही करू शकता किंवा कोथिंबीर वरूनही पेरू शकता. यानंतर आपल्याला chutney जी आहे ती या तडक्यामध्ये घालून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम एकदम मंद आचेवर करायची आहे आणि chutney यामध्ये घालून घेऊया. लक्षात ठेवा, गॅस आपल्याला सुरूच ठेवायचा आहे पण मंद आचेवर. यामध्ये आपण पाणी घालून घेऊया. तुम्हाला chutney कितपत पातळ लागते त्यानुसार यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. मी मीडियम थिक अशी chutney बनवलेली आहे. तयार आहे आपली इडली, वडा, आप्पे, डोसा याबरोबर खाण्यासाठीची एकदम चटपटीत अशी chutney. तुम्हाला जर माझे व्हिडिओज आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये लिहून कळवा की तुम्हाला माझ्या रेसिपीज कशा वाटतात, त्यामुळे मला प्रोत्साहन मिळते. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.